नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update. ज्या Update अनुसार आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये 100% संपणार आहे या ठिकाणी उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update, ज्या अपडेटचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती प्रचंड प्रमाणात होऊ शकतो या ठिकाणी परिणाम. ज्या Update अनुसार आता दिवाळीपर्यंत 100% संपणार आहे देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. पण इथं प्रश्न उद्भवतो की या असणाऱ्या अपडेटवरती आपण किती विश्वास ठेवायचा, हे किती सत्यात्मक आहे, तथ्यात्मक आहे, वास्तविक आहे. आणि जर समजा असं घडलं तर याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम, यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचे बाजारभाव हे कशा पद्धतीनं राहू शकतात. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आपलं आणखीन जर या ठिकाणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची ज्या Update अनुसार आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये 100% संपणार आहे या ठिकाणी उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा. पण दिवाळीपर्यंत जर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपला तर याचा भविष्यात कांद्याच्या बाजारभावावरती कसा होऊ शकतो परिणाम, चला सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून. तर लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे या ठिकाणी सध्या जो कांद्याचा शिल्लक साठा आहे सूत्रांच्या माहिती अनुसार, तर हा शिल्लक साठा जवळपास 30 ते 35 लाख मेट्रिक टनांच्या आसपास असू शकतो. हा कोणता साठा आहे तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा आहे. मग याच्यामध्ये 4-5 lakh metric ton plus minus असू शकते. आता इथून पुढचा जर विचार केला तर तुम्हाला सांगतो 5 ते 5 लाख मेट्रिक टनांच्या आसपास जी कांदा निर्यात आहे ती या ठिकाणी बांगलादेशला होणार. त्यानंतर काही कांदा या ठिकाणी खराब होणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की भारतामध्ये कांद्याचा जो वापर आहे तो वापर जर आपण विचारात घेतला तर इथून आपल्याला दिवाळीपर्यंत कांद्याची जी गरज लागणार आहे ती गरज जवळपास नाही म्हटलं तर 20-22 लाख मेट्रिक टन कमीत कमी असणार आहे. आपण 25 लाख मेट्रिक टन सुद्धा मानू शकतो. तर ही 25 आणि ते 5 लाख समजा मेट्रिक टन बांगलादेशची कांदा निर्यात आणि त्यासोबत इतर देशांना होणारी कांदा निर्यात आणि त्यासोबत थोडासा कांदा जो खराब होण्याची शक्यता आहे ती जर या ठिकाणी गोष्ट लक्षात घेतली तर एकंदर आपल्याला जो उन्हाळी कांदा आहे, जो FAQ क्वालिटीचा कांदा आहे त्याचा स्टॉक संपताना दिसू शकतो. आणि जर समजा दिवाळीपर्यंत उन्हाळी कांदा संपला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीपर्यंत जर 2500 ते 3000पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. त्यामुळं कांदा जास्त शिल्लक नाही, भविष्यात कांदा बाजारभाव वाढीसाठी अनुकूल वातावरण आहे. या अनुषंगानं जर समजा आपण कांदा विक्री केली आणि ती देखील एकदाच न करता टप्प्याटप्प्यानं तेजीमध्ये तर आपला या ठिकाणी होऊ शकतो फायदा. आपण पहिला टप्पा 1800 ते 2000च्या आसपास ठरवू शकता. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओस शेअर करा. चॅनलला आणखीन आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्यानं मिळत राहील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.